नमस्कार, MPSC UPSC review या यूट्यूब चॅनल आपले पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत. खूप दिवसांनी म्हणजे 2 ते 3 हप्त्यानंतर आपली भेट होत आहे. खूप महत्त्वाचे मुद्दे तुमच्यासमोर घेऊन येत आहे. मला माहिती सध्या तुम्ही जी काही 5 जानेवारीला कंबाईनची पूर्वपरीक्षा आहेत आणि त्यानंतर 2 फेब्रुवारीला ग्रुप सीची पूर्वपरीक्षा आहेत याच्या अभ्यासात सध्या मग्न असाल, त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफ लक. त्यातच एक आणखीन आनंद वाढवणारा विषय मी तुमच्यासमोर आज घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विविध विषयांवर चर्चा करणार आहोत, जसे की combine ग्रुप बी आणि सीची आता वेगळी जाहिरात आहे. मग या 2024च्या या वेगवेगळ्या जाहिरातींमध्ये जागांमध्ये वाढ होणार की नाही आणि झाली तर किती जागांची वाढ होऊ शकते हे आपण बघणार आहोत. लक्षात घ्या, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही हिंट देत असतो, त्या हिंट तुम्ही तुमच्या मेंदूला ताण देऊन कॅप्चर करायचे आहे. त्यामुळे मी जर मागे पुढे जरी बोललो तर त्याचा तुम्हाला मीन काढून यांना नेमकं काय म्हणायचं आहे ते तुम्ही जाणून घेत जा. तर आपले आजचे मुद्दे आहेत 2024च्या जे काही जाहिराती आहेत वेगवेगळ्या पद्धतीच्या, त्यामध्ये जागा वाढ होईल की नाही. त्यानंतर नवीनच एक उपस्थित झालेला मुद्दा आहे, ऐन तोंडावर आलेली combine पूर्वपरीक्षा आहेत आणि त्यातली त्यात वयवाढीचा, निवडणुकीनंतर वयवाढीचा मुद्दा चर्चेचा विषय बनलेला आहे. मग ही वयवाढ होऊ शकते का नाही याविषयी बोलणार आहोत. त्याचबरोबर 2023च्या क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटच्या निकालाबाबत कोर्टात सध्या केसेस चालू आहेत, 2 केस सुरू आहेत, तर त्यांची काय प्रोसेस आहे त्याविषयी आपण बोलणार आहोत. कारण की 2023ची मुलं आपल्या चॅनलशी आधीपासून जोडले गेलेले आहेत, त्यांना म्हटलेलं आहे जोपर्यंत तुमची भरती प्रक्रिया पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमची साथ सोडणार नाही. तसंच 2024च्या पोरांनाही म्हणत आहे, जोपर्यंत तुमची भरती प्रक्रिया संपूर्ण पूर्ण होत नाही, भले ती कोर्टात अटकू नाही तर नाही अटकू, तोपर्यंत तुमच्यासोबत असेल, फक्त तुम्ही साथ देणं गरजेचं आहे. बाकी निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना आपला कसा धडा असतो तुम्ही बघितलेच आहे, काही जणांनी आपल्या कमेंटही वाचलेले असतील, बाकी कुणी करत नाही. फक्त माझ्या मते हजारातून एखादा उमेदवार असतो की ज्याला गरमी चढलेली असते, त्याचं रक्त लईच वळवळ करतं, त्याच्यासाठी फक्त, बाकी काय नाही. बाकी तुम्ही सर्व आतापर्यंत सर्व पॉझिटिव्ह आहेत, त्यातले त्यात काही विद्यार्थी खूपच चांगले आहेत. मला काल परवाच मी एक कमेंट वाचली, मी जास्त कमेंट वाचतच नाही. आपला चॅनल सुरू करण्याचा उद्देश म्हणजे काय की मी या क्षेत्राशी निगडीत होतो, त्यामुळे तुम्हालाही याचा फायदा व्हावा, काय प्रोसेस असते, कशी असते, कशा पद्धतीने हँडल केलं पाहिजे, यासाठी हा चॅनल खोलण्यात आलेला आहे. जसा वेळ मिळेल मी तसा तुमच्यासमोर येत असतो. छान कमेंट होती ती मी पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की पिन करेल. बाकी येऊया आजच्या मुद्द्यांवर. तर लक्षात घ्या, आजचे आपले मुद्दे म्हणजे जाहिरातीत जागा वाढ होणार की नाही, वय वाढ होणार की नाही, म्हणजे जी ऐन तोंडावर परीक्षा आली आहे त्याबाबत वय वाढीचा मुद्दा उपस्थित झालेला आहे, त्यामध्ये वाढ होईल की नाही. त्यानंतर 2023च्या क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटचे निकाल सध्या कोर्टामध्ये आहेत, तर त्याबाबत काय घडामोड आहेत. आणि त्यानंतर शासनाचा एक नवीन GR पुन्हा एकदा प्रसिद्ध झालेला आहे. ह्या GR विषयी आपण मागील व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. 2026 नंतर MPSCमध्ये खूप बदल होणार आहे. सध्या मी बाहेर असल्या कारणाने तुम्हाला एखादा बॅकग्राऊंडचा व्हॉइससुद्धा येऊ शकतो, फक्त तुम्ही माझ्या आवाजाकडे लक्ष द्या, बॅकग्राऊंडकडे लक्ष देऊ नका. तर GR विषयी बोलत होतो आपण. GR एक नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे, तो तुम्ही बघितलेला असेल. काहीला तो GR समजला असेल, काहीला समजला नसेल, तर तोही GR आपण समजून सांगणार आहेत. कारण 2026 हे MPSCसाठी आणि MPSC करणाऱ्यांसाठी, जे MPSCला नावं ठेवतात ना, तेच आता MPSCकडे वळण्याच्या मार्गावर सुरुवात होणार आहे. तर या सर्व मुद्द्यांविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला वेळ असेल तर नक्की वेळ काढून हा व्हिडिओ बघू शकतात, वेळ नसेल तर तुम्ही तुमच्या अभ्यासालाही जाऊ शकता, कारण की मी 3 हप्त्यांनंतर तुमच्यासमोर येत आहेत. जराशे मुद्दे जास्त आहेत, बोलायचंही जास्त आहे, पुन्हा वेळ मिळतो की नाही सांगता येत नाही.
त्यामुळे जर का तुमच्या फायद्याची गोष्ट असेल तर थांबू शकतात, नसेल तर तुम्ही तुमच्या अभ्यासाला जाऊ शकता. येऊया पहिल्या मुद्द्याकडे. तर लक्षात घ्या, जाहिरातीत जागा वाढ होणार आहे. जी 2024ची ग्रुप बीची वेगळी जाहिरात आहे आणि ग्रुप सीची जी वेगळी जाहिरात आहे. ग्रुप बीसाठी किती 480 जागा आलेल्या आहेत आणि ग्रुप सीसाठी 1333 जागा आलेल्या आहेत. तर 1333मध्ये वाढ होणार आहे आणि ग्रुप बीचे जे काही 480 आहेत त्यामध्ये वाढ होणार आहे.